आमच्या युतीमुळं कागल तालुक्याचं भवितव्य उज्ज्वल आहे. जिल्ह्याच्या राजकारणात कागल तालुका नेहमीच अग्रेसर राहिलाय. मुरगुड नगरपरिषदेची एकहाती सत्ता द्या, मुरगुडचं नंदनवन बनवू अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि छत्रपती शाहू आघाडी यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. मुरगुड इथल्या जमादार चौकात आज ही सभा झाली. मुरगुड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती शाहू आघाडीच्या वतीनं प्रचार सभा पार पडली. नामदार हसन मुश्रीफ, शाहू आघाडीचे प्रमुख समरजितसिंह घाटगे, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील आणि माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार प्रमुख उपस्थित होते. एखादा लोकप्रतिनिधी आपण केलेली कामं प्रभावीपणे जनतेसमोर मांडू शकतो, याचं राजेखान जमादार उत्तम उदाहरण आहेत. या निवडणुकीत मुरगुड नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी छत्रपती शाहू आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी माता भगिनींचा आशीर्वाद मिळेल असा विश्वास नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. तर मुख्यमंत्र्यांच्या दूरदृष्टीतून आमची युती आकाराला आली आहे. आमच्या युतीमुळे काहींच्या पोटात दुखत असून त्यांनी आमच्या युतीला नजर लावू नये असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान तालुक्याचा विकास केवळ आम्ही दोघंच करू शकतोय, त्यामुळे मुरगुडच्या जनतेनं विकासाची कामं करणाऱ्यांच्या पाठीशी राहावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस छत्रपती शाहू आघाडीला बहुमत द्यावं असं आवाहन छत्रपती शाहू आघाडीचे प्रमुख समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. तालुक्याचा अधिक विकास करण्यासाठी आम्ही एकत्र आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी रणजित सूर्यवंशी, संतोष वणगर, राजेखान जमादार आणि रणजितसिंह पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, अमरसिंह घोरपडे, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तस्नीम जमादार, मंजुषा पाटील, सुनील मगदूम, विकास पाटील, दत्तामामा खराडे, विश्वजित पाटील, राजू आपटे, दगडू शेणवी, पद्मश्री पाटील यांच्यासह राष्ट्रवादी शाहू आघाडीचे उमेदवार, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.